नमस्कार, मी अश्विनी. गेल्या अनेक दिवसांपासून भारतीयांचे असलेले स्वप्न साकार होणार आहे, कारण येत्या बावीस तारखेला अयोध्येत श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या सोहळ्याचे देशभरात अनेक ठिकाणी उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. याच पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यातही हा सोहळा कसा साजरा होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण आमंत्रित केलं आहे विश्व हिंदू महासंघ गोरक्षण विभाग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मिलिंद चवंडके यांना. नमस्कार सर, I love नगरमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आम्ही जाणून घेऊ इच्छितो की अयोध्येतील राम मंदिरासाठी विश्व हिंदू परिषदेकडून नेमकी कशी तयारी केली आहे.
अयोध्येच्या एकूणच श्रीराम जन्मभूमी आंदोलन स्थळाशी अयोध्येशी विश्व हिंदू परिषद सुरुवातीच्या काळापासून त्यात सहभागी असल्यामुळे विश्व हिंदू परिषदेने ह्या सगळ्या आनंदोत्सवाची जय्यत तयारी केली आहे. जशी परिषदेने केली तशी देशभरातील आणि देशाबाहेरील रामभक्तांनी सुद्धा मनापासून तयारी केलेली आहे. त्या तयारीचं स्वरूप असं आहे की अयोध्ये अयोध्येवरून ज्यावेळेस मंत्राक्षदा सगळ्या गावोगावी देशभर आपण पोहोचवतो आहोत, जिल्हा जिल्हानिहाय तालुकानिहाय थेट वाडी वस्तीपर्यंत आपल्या अयोध्येच्या निमंत्रण अक्षदा पोहोचलेल्या आहेत. आणि त्या अक्षदांचं आपल्या घरी आल्यानंतर त्या दिवशी बावीस तारखेला आपापल्या देव्हाऱ्यामध्ये, जवळच्या श्रीराम मंदिरामध्ये किंवा अन्य देवतांच्या मंदिरामध्ये अक्षदा अर्पण करून आपण त्या दिवशी श्रीराम नामाचा जप करावा. श्रीरामचरित मानस पा, पा, पारायण चालू असेल तर त्या पारायणाची सांगता होईल. त्यानंतर हनुमान चालीसा पाठ होतील, मारुती स्तोत्र होईल, रामरक्षा पठण होईल आणि संपूर्ण त्या दिवशी आपण दिवाळीसारखा मोठा दीपोत्सव सायंकाळी करायचा असं नियोजन करण्यात आलेलं आहे.
विश्व हिंदू परिषदेशी तुम्ही कशा प्रकारे जोडले गेले आणि त्यावेळी कारसेवेची तुमची स्थिती काय होती आणि त्यावेळेचा तुमचा प्रवास कसा होता हे आम्हाला थोडक्यात सांगा.
आपण जिल्ह्याचा विचार केला तर आपल्या जिल्ह्यामधले सर्वांना परिचित असलेले हरिभक्तपरायण भास्करगिरी महाराज यांनी यांच्यासोबत आपल्याला जायचं आहे आणि अयोध्येला निघायचं आहे, हा एक मोठी अनामिक ऊर्जा सगळ्यांच्यामध्ये पोहोचत होती. नगर शहरातून ज्यावेळेस मी आम्ही निघालो तर आमच्या सगळ्या परिसरात आमच्यासोबत जगन्नाथ निंबाळकर, भरत निंबाळकर, भरत आणि जगन्नाथ यांचे आईवडील, त्यानंतर श्रीरामजी येंडे, प्रभाताई भोंग, समीर उपाध्ये, सागर उपाध्ये ही सगळी कंपनी घरोघरी जाऊन कार सेवेला जायचं आहे, तुम्ही येणार का, कार सेवेला जायचं आहे, तुम्ही येणार का, असं करून सगळ्यांना त्या एकत्रीकरण झालं होतं मोठं. आणि मग सगळे मोठ्या रेल्वेमध्ये रेल्वेमधून ज्यावेळेस प्रवास सुरू झाला तो आपण अयोध्येला कसं पोहोचायचं आणि कुठल्या पद्धतीने पोहोचायचं हा एकच ध्यास होता. आपल्याला काय मिळतंय का, आपण उपाशी आहे का, जेवण मिळतंय का, याचा कुणीही विचार न करता अयोध्येपर्यंत जिथे जिथे गाड्या अडवल्या गेल्या तर त्या गाड्या अडवल्या गेल्यानंतर कित्येक किलोमीटर तो तीस अडीच अडीच तीन तीन हजार किलोमीटर लोक त्यावेळेस पायी पायी सुद्धा आलेले आहेत.
आणि त्या पिरियडमध्ये रस्त्याने असणाऱ्या घरांमध्ये, जसं आमचे नर्मदा परिक्रमेला जाताना घरांमध्ये व्यवस्था होती, तसं रस्त्यांमध्ये असलेल्या घरांमध्ये लोकांना थांबून तुम्ही अयोध्येला चाललात ना, थांबा जेवण करून जा, असे लोक आग्रह करून थांबवत होते, व्यवस्था करत होते. आणि अयोध्येपर्यंत सगळ्यांना चुकवत चुकवत आपल्याला अयोध्येपर्यंत जायचंच आहे अशा भूमिकेतून सगळेजण थेट आजच्या श्रीराम जन्मभूमी स्थळापर्यंत जाऊन धडकले आणि बाबरी ढाचा उधळण्याचा आनंद सगळ्यांनी घेतला. आणि तो ज्यावेळेस संपला त्यावेळेस एक इतिहास सगळा लिहिला जाईल पुढे सुवर्णाक्षरांनी, इथे श्रीराम मंदिर उभारलं जाईल असा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूप भाव होता, आनंद होता. आणि कित्येक आपले बांधव आपल्यासोबतचे गोळीबारात गेले ह्याचं दुःख सुद्धा होतं. पण अशा या परिस्थितीमध्ये रामलला इथे ज्यावेळेस विराजमान होतील त्यावेळेस आपण असू का नसू अशी परिस्थिती असताना काही आता जे त्या कारसेवेत आज राहिलेले आहेत त्या सगळ्यांना हा सोहळा डोळ्यादेखत पाहायला मिळतो. हे रामरायाची कृपा आणि राम फार मोठं भाग्य. आणि आता या नवीन पिढीला अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर उभा राहत आहे, हे नवीन पिढीच्या सोबत एक नवीन संदेश जातोय. आणि आपला सगळा देश प्रभू रामचंद्र हे आपल्या देशाचे स्वामी आहेत इथपर्यंत एक एकवटला आहे. आणि श्रीरामरायाला रामराज्य यावं एवढी एकच आता आपण प्रार्थना करूया. संकटमुक्त अखंड भारतासाठी आणि श्रीराम राज्यासाठी इथून पुढचा संकल्प व्हावा. आता अयोध्यानंतर काशी मथुरा सुद्धा घेण्यासाठी सगळेच असे एक दिलाने उभे राहतील असा विश्वास वाटतो आणि रामराया ते सगळं करून घेतील अशी सगळ्यांना पूर्णपणे खात्री आहे.
अनेक भाषात अनुवाद केलेला कानिफनाथांचा ग्रंथ हा जो तुम्ही लिहिला आहे, ह्याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली? तसेच पत्रकारितेतून तुमचा नाथ संप्रदायाकडे प्रवास कसा होता?
पत्रकारितेमध्ये मी पाऊल ठेवलं ते मुळात भास्करगिरी महाराज, आज जे स्वामी गोविंददेवगिरी आहेत ते मुकुंद काका जाळदेवळकर, ह्या सगळ्यांनी मला आध्यात्मिक पत्रकारिता करायचं सांगितलं आणि त्यांच्या आदेशावरून सुनीलदादा चिंचोलकरही होते त्यावेळेस, आणि मग आध्यात्मिक पत्रकारितेत आलो. आध्यात्मिक पत्रकारितेमुळे संत महंत साधू संत यांचा सर्वांचा सहवास लाभत गेला. नगर शहरातले अखंड हरिनाम सप्ताहामध्ये कीर्तनकार प्रवचनकार यांच्या सहवासात आलो. आणि मुळात आमची वडिलांची आई ही नाथभक्त होती. ती नगरहून गोरक्षनाथ गडावरती पायी जायची आणि मग तिथे पाणी प्यायची दररोजचं, म्हणजे अशी ती निश्चित नाथभक्त होती. वडील अमावस्येला वृद्धेश्वर मायंबा आणि मढी करायचे आणि मग नगरला यायचे आणि मग त्यांच्यामुळे त्यांचं बोट धरून मी मढीला जायचो. पण इथे मढीमध्ये कानिफनाथांच्या संजीवन समाधीस्थळी आपण कधीतरी विश्वस्त होऊ आणि तिथल्या अगदी दानपेटीच्या चाव्या माझ्यापर्यंत धर्मदा आयुक्तांकडे येतील, धर्मदा आयुक्तांकडनं येतील असं कधी वाटलंच नव्हतं. आणि ते नाथांनी, नाथांच्या घरचं सगळं वेगळंच असतं आणि नाथांनी ती किमया केली आणि मला तिथे विश्वस्त मंडळात आणलं. तर अचानक ना कानिफनाथ महात्म्य पोथी लिहावीस अशी ती ऊर्जा होती आणि कानिफनाथांची पोथी लिहायची म्हटलं तर अगोदर कुणी लिहिली नाही आणि माझी पहिलीच वेळ असल्यामुळं कसं काय करायचं, माझ्याकडनं कसं घडेल. आणि दरम्यान योगी आदित्यनाथांच्याकडनं गोरखपूरला आंतरराष्ट्रीय नाथ संमेलनाचं नियोजन झालं आणि मला गोरखपूरला जाता आलं. मग तिथे गोरक्षनाथांच्या मूर्तीजवळ बसून त्यांच्याकडेही प्रार्थना केली आणि नगरला आल्यानंतर कोरोना काळामध्ये भरभर भरभर पोथीचे अध्याय तयार झाले. माझ्या मी ज्या कॉलेजमध्ये माझं शिक्षण झालं ते प्राचार्य अनिलजी सहस्रबुद्धे, प्राध्यापिका लीलाताई गोविलकर, सुप्र कुलकर्णी ह्या सगळ्या मंडळींना मी लिहिलेले अध्याय दाखवले. घरातल्या अगदी धर्मपत्नीपासून आमच्या शेजारी, आमच्या मी जिथे राहतो तिथे सौ स्नेहाताई खिस्ती आणि ह्या सगळ्या मंडळींना मी ज्या अध्याय दाखवायचो त्यांना सुद्धा खूप छान वाटायचं, अरे कसं काय लिहिलं काही माहीत नाही. एक एक अध्याय दिवसभरामध्ये लिहून व्हायचा आणि मग ह्या सगळ्या व्याकरणदृष्ट्या, भाषाशास्त्रदृष्ट्या त्याची तयारी केली पूर्ण आणि मग तो सगळं घेऊन करवीर पीठाला शंकराचार्यांकडे गेलो. शंकराचार्यांना ते दाखवल्यानंतर शंकराचार्यांनी त्यात आशीर्वचन दिले. रामनाथीला रामना गोव्यामध्ये रामनाथी आश्रमामध्ये त्या पोथीचे दैवी गुण त्यामध्ये किती उतर उतरलेत ह्याचीही चाचणी आपण केली आणि युनिव्हर्सल ऑरा स्कॅनर मशीनवरती ज्यावेळेस त्याची चाचणी झाली त्याचा ऑरा आलेला आलेखसुद्धा आपल्याकडे आला. आणि योग असा की ही कानिफनाथांची पोथी छापून झाल्यानंतर अवघ्या सत्तावीस दिवसात एक हजार पोथ्या गेल्या. त्यातल्या एक हजार पोथ्यातल्या काही पोथ्या थेट अमेरिकेपर्यंत म्हणजे साता समुद्रापार जाण्याची घटना घडली. नगरमधून कानिफनाथांची पोथी लिहिणं, नगरला तसं संतांची भूमी आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी नगर जिल्ह्यातच लिहिली नेवाशाला, त्यामुळे दासगणू महाराजही आपल्या नगर शहराच्या जवळच आहेत अकोळनेरला. अशा पद्धतीने नाथांनी हे कार्य करून घेतलं. आणि माझ्या ध्यानी मनी नसताना त्या पोथीला मिळालेल्या प्रतिसादाचं दुसरं प्रत्यंतर असं आलं की ही पोथी हिंदी, इंग्रजी, कन्नड आणि तेलुगू अशा चार भाषेत रूपांतरित करण्याचंही काम आता सुरू झालं. आणि नाथांची पोथी लिहिली, उरलेल्या आठ नाथांच्या पोथ्या लिहायच्या आहेत असं ज्यावेळेस अगदी आदेश व्हायला लागले तर आता पुढे मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालंधरनाथ, अडबंगनाथ, चरपटनाथ आणि चौरंगीनाथ यांच्याही पोथ्यांचं काम आता सुरू करतो आहोत. दरम्यान यासाठीची नाथांची मालिका श्री गुरुसेवा मासिकामध्ये दत्त देवस्थानच्या नगरमधील दत्त देवस्थानच्या वतीने जे गुरुसेवा मासिक निघतं त्याच्यामध्ये आपण मालिकाही सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये नाथांची मालिकाही आपण सुरू केली, त्यालाही मोठा प्रतिसाद मिळतोय. मुळात ना नवनाथांचं हे कार्य सगळ्या वेगवेगळ्या अशा आध्यात्मिक क्षेत्रात पोहोचताना हा एक मोठा ज्ञानयज्ञ आहे. आणि तो ज्ञानयज्ञ जसं जीवब्रह्म सेवा करणारे नाथपंथी गादी आहेत तसा हा एक ज्ञानयज्ञ आहे आणि तो भगवंत आपल्या माध्यमातून करून घेतोय. कारण कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये ओव्या कशा लिहायच्या किंवा अभंग कसे लिहायचे कुणी शिकवलेलं नाही. भगवंताकडनं ऊर्जा आली तरच ते कार्य घडतं. भगवंताने त्यासाठी माझं शरीर निवडलं हे मी माझं भाग्य समजतो. आणि अशा पद्धतीने हे नाथांची सेवा नाथच करून घेत आहेत. आदिनाथांच्या कृपेने, भगवान दत्तात्रयांच्या कृपेने हे नाथपंथी कार्य पुढं आधी अजून वृद्धिंगत होईल अशी खात्री आहे. आणि त्या पद्धतीने नऊ नाथांच्या पाच भाषांमध्ये पोथ्या ह्या पुढे काही कालावधीमध्ये तयार होतील आणि ते करण्याचं आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ते कार्य घडतं आहे. आणि पोथी निर्मितीला आपण सगळे साक्षीदार असणं हे आपलं परमभाग्य आहे की पोथी लिखाणाच्या काळामध्ये कुणीतरी उपस्थित असणं. कारण आपण वेगवेगळी मंदिरं, मोठ्या मोठ्या इमारती बांधल्या जातात, मंदिरं बांधली जातात. पोथी निर्मिती ही कित्येक वर्षानंतर आणि कित्येक पिढ्यानंतर घडते आणि ती पुढे दीर्घकाळ राहते. तर तशी ही घटना घडणार आहे. त्यामुळे हे नाथपंथी कार्य, नाथांचं कार्य नाथच करून घेत आहेत, मी फक्त निमित्त आहे.
आपण इथे आलात सर, आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिला आणि आशा करते की इथून पुढचा तुमचा जे काही प्रवास असेल, जे काही तुम्ही ग्रंथ लिहिणार असाल, त्यासाठी तुम्हाला I love Nagarकडनं हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.